नमस्कार मंडळी, आज आपण केळफुलाची भाकरी बनवूया. भाकरी म्हणजे केळीच्या पानात आपण ही भाकरी बनवायची आहे. केळफूल मी साफ करून घेतलेलं आहे आणि फोटोमध्ये तुम्हाला दिसेलच केळफूल म्हणजे काय ते. आणि ह्याला सोलून घेतलेलं, आता ह्याला साफ करायचं आहे. ते साफ करताना मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि साहित्य सर्वप्रथम पाहूया. तर ओला नारळ बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. वाटल्याने थोडीशी टेस्ट चांगली लागते म्हणून वाटून घेतलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे. वाटणामध्ये वाटण घेतलेलं आहे फक्त मिरची, कोथिंबीर, आलं आणि कढीपत्ता. तुम्ही चिरूनही घालू शकता. लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला, धनेपूड आणि जिरेपूड, कांदा घेतलेला आहे, बेसन, तांदळाची पिठी आणि पाणी थोडंसं लागणार आहे आणि सोबत अजून थोडं तेल लागणार आहे. तांदळाची ही भाकरी करताना थोडंसं तेल घालावं लागतं. आणि बघा, हे चिरल्यानंतर केळफूल असं स्वच्छ धुवून घ्यायचं. चिरून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे साफ करताना मी तुम्हाला दाखवणार आहे. इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आणि भाकरी बनवायची आहे केळीच्या पानात, ते तुम्हाला पुढे दाखवते.
आता केळफूल आपण साफ करून घेऊया. बघा साफ कसं करायचं तर बघा, हे मधला हा हा शिजत नाही, हा कडक धागा असतो त्याचा, आणि हा पाट काढून घ्यायचा. अशा पद्धतीने केळफूल साफ करून घ्यायचं आणि चिरून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मी आता हे सगळं साफ करून घेते आणि एक तुम्हाला चिरताना पण दाखवते. तुम्ही कापून घ्या किंवा कैचीने पण ह्याला साफ कापता येतं. ते मी कैचीने चिरून दाखवते. बघा हे असं साफ करून घेतलं, अशा पद्धतीने हे काढून टाकायचं. आणि आता मी सगळं साफ करून घेते. बघा हे सगळं साफ करून घेतलं. बघा मधले सगळं काढून घेतलं आणि बघा इतका कचरा इतक्यामध्ये निघाला. आता ह्याला ना चिरून घ्यायचंय. चिरून कसं घ्यायचं, तुम्ही सुरीने पण कापून घेऊ शकता, चिरून घेऊ शकता, किंवा बघा असं कैचीने फटाफट इझी होऊन जातं. बघा अशा पद्धतीने कैचीने पण तुम्ही चिरून घेऊ शकता. आणि तो पक्व झालेला असतो ना, त्यात ते कडक भाग असतो तो शिजत नाही, त्यामुळे तो काढूनच टाकायचा असतो. अशा पद्धतीने ही पारंपरिक रेसिपी आहे आमची, आमची वाडवळी पद्धतीची ही पारंपरिक रेसिपी आहे. बघा अशा पद्धतीने मी आता हा सगळा चिरून घेते आणि तुम्हाला चिरलेला आहे तो दाखवलाच आहे. तर तशा पद्धतीने मी हा सगळा चिरून घेते.
केळफुलाची भाकरी बनवण्यासाठी केळफूल मी चिरलेलं केळफूल स्वच्छ धुवून घेतलेलं मी पातेल्यामध्ये बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायची तांदळाची पिठी. मी चार चमचे ह्याच्यामध्ये तांदळाची पिठी घालून घेते. चार चमचे आणि चार चमचे बेसन घालून घेते. चार चमचे पूर्ण आहे. मी बेसन चमचा भरून घेतलेला.
कांदा घालून घेऊया, एक कांदा, लाल तिखट आणि हळद. लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. आणि केळफुलाची भाकरी छान होते अशा पद्धतीने बनवली तर. मस्त केळीच्या पानात बनवायची. धनेपूड आणि जिरेपूड, मी धने जिरेपूड भाजलेली वापरते. तीळ, तीळ मी सांगायचे विसरले होते. गरम मसाला आणि हिंग, ओला नारळ वाटून घेतलेला, पाणी घालून थोडंसं मी वाटून घेतलेलं आणि मिरची, कोथिंबीर, आलं आणि कढीपत्ता वाटलेला.
मीठ.
तुम्ही चिरून चिरून पण घालू शकता. मीठ चवीनुसार घालायचे. मी थोडंसं वाटून घातलं म्हणजे थोडीशी टेस्ट मस्त लागते म्हणून मी वाटून घातलेलं आहे. आता हे सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचं, हातानेच मिक्स करायचं आणि आपल्याला लागलंच तर पाणी घालायचं. बघूया किती लागतं, कारण कांद्याचं पण पाणी सुटेल आणि नारळ पण मी पाणी घालून थोडंसं वाटून घेतलेला होता आणि आलं, मिरची, कोथिंबीरचं पण वाटण आहे. त्यामध्ये मी लसूण वापरत नाही, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं तेल पण घालायचंय. भाकरी जेव्हा बनवतो ना तेव्हा थोडंसं तेल पण घालायचं असतं. आपण वडी बनवतो तेव्हा तेल नाही घालायचं, कारण आपल्याला ती फ्राय करायची असते आणि भाकरी आपण अशीच बनवून खायची असते, म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल घालायचंय. आता हे मळून झालं का थोडंसं आपण यामध्ये तेल घालून घेऊया. थोडं तेल घालून घेऊया, एक एक चमचा एवढं, एक लहान चमचा एवढं तेल, जास्त नाही, लहान चमचा म्हणजे. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया, एक एक चमचा एवढा, आणि मळून घेऊया.
इतका चमचा.
पाणी जास्त लागणार नाही कारण कांद्याचं पण पाणी सुटेल, त्यामुळे पाणी लागणार नाही. आता मळून घेऊया, एक गोळा करून घेऊया याचा. बघा आता मस्त हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याला आपण केळीच्या पानावर थापून घ्यायचं आहे.
केळीच्या पानाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यावरही ह्याच्या मी एवढ्या पिठाच्या मी दोन वड्या करणार आहे. तर बघा मी ही थापून घेते, अशा पद्धतीने थापून घ्यायची. हात थोडासा पाण्याचा लावायचा, खाली तेल लावायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावून अशी थापून घ्यायची. पातळ जाड अशी, तुम्हाला जशी जितकी भाकरी जाड पाहिजे तितकी थापून घ्यायची. आणि आपल्याला ही चहासोबत, चटणीसोबत, सॉससोबत अशी तुम्ही ही भाकरी खाऊ शकतो, अशीच खाऊ शकतो, अशी पण खाऊ शकतो. खूप छान ही केळीची भाकरी होते. बघा ही आता अशी मस्त अशी गोल अशी ही थापून झाली. बघा मी थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे, पातळ नाही ठेवली बघ. आणि एक साईडला मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्या गरम तव्यावरही घालून ठेव घालायची. पाच ते सात मिनिटात मिनिटामध्ये ही भाकरी होऊन जाते तव्यावर. तवा आधी गरम करून घ्यायचा थोडा, मी गरम करत ठेवलेला आहे. बघा मस्त झाली ना. बघा आता ह्यावर आपल्याला हे असं केळीचं पान पलटी ठेवायचं आहे आणि आपल्याला ही तव्यावर घालून घ्यायची. मस्त अशी केळफुलाची भाकरी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे जर चांगली अजून पानं मिळत असतील तर तुम्ही अजून चांगली पानं घेऊ शकता. जी टोकाची पानं असतात ना समोरची, ती एक सॉफ्ट असतात, ही जरा मधली आहेत आणि ती खूप कडक आहेत. तर तुम्हाला नरम पानं मिळाली तर बघा. तवा गरम करत ठेवलेलाच आहे आणि गरम झालेला आहे आणि त्यावर ही भाकरी अशी घालून घ्यायची. यावर आता झाकण ठेवायचं आहे, यावर झाकण ठेवून घ्यायचं. आता व्यवस्थित ती मस्त शिजली जाईल. पाच ते सात मिनटं मध्यम टू लो आचेवर, एकदम स्लो पण नाही ठेवायचा गॅस, एकदम मोठा पण नाही ठेवायचा, लहान आणि मोठ्याच्या मध्ये ठेवायचा. पाच सात मिनटं झालेली आहेत आणि वरून बघा हे पान थोडंसं वेगळं करून घेऊया. आणि बघा मस्त अशी ही वरून खालून बघा एक थोडीशी लाल झालेली आहे. पान लाल झालं म्हणजे लाल झालेली आहे. आता आपल्याला पलटून घ्यायची आहे. पलटायच्या आधी आपल्याला हे पान खाली ठेवायचं आहे आणि आपल्याला ही अशी पलटून घ्यायची आहे. बघा अशी पलटून घ्यायची आणि पुन्हा वरून थोडंसं पान ठेवून पुन्हा भाजून घ्यायची आहे. परत पाच मिनटं ठेवायची आहे. परत एकदा पलटून घेतली आणि बघा वरून पूर्ण लालसर झालेली आहे. म्हणजे ही केळफुलाची भाकरी आपली पान केळीच्या पानातली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता चहासोबत, नाश्त्याला वगैरे मस्त अशी पौष्टिक अशी ही रेसिपी केळफुलाची शरीरासाठी खूप चांगली ही केळफुलाची भाकरी असते. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.